नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मुलांना आवडणारे छान मस्त ओरिओचे मोदक तयार करणार आहोत. बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा दोन ओरिओचे पॅकेट घेतलेले आहेत. संपूर्ण त्यामधले बघा मी बिस्किट काढून घेतलेले आहे. आता आपल्याला मोदकामध्ये भरण्यासाठी जे सारण लागतं ते सारण आपण त्यामधली क्रीम वेगळी करूया आणि त्या त्यापासून आपण सारण तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीने छान संपूर्ण बिस्किटांचं आपण जे क्रीम आहे ते काढून घेऊया. बघा अशा पद्धतीची क्रीम मी संपूर्ण क्रीम काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघा त्यानंतर बघा जे ओरिओचे बिस्किट आहे आपण आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याची छान मस्त अशी पावडर तयार करून घेणार घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान आपल्याला अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मोदकासाठी मस्त असं सारण याचं बनवून घ्यायचं आहे मोदक बनवण्यासाठी. बघा अशा पद्धतीने मी सर्व बिस्किटच्या पुड्यांची पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता सारण बनवून घेऊया. त्यासाठी बघा मी अर्धा वाटी काजू घेतलेले आहे. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही खोबरा सुद्धा वापरू शकता. बघा मिल्क पावडरचं एक पॅकेट घेतलेलं आहे छोटं आणि आपण जे काजूची पावडर बनवून घेतलेली आहे ते सुद्धा आपण यामध्ये वापरू शकतो. ड्रायफ्रूट तुम्ही आवडीप्रमाणे कोणतेही वापरू शकता. बघा अशा पद्धतीने छान आपल्याला घट्टसर असं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. आता हे सारण भिजवताना भिजवताना आपल्याला पाण्या आपल्या दुधाचा जो वापर करतो तो चम्मचच्या साहाय्याने करायचा, म्हणजे कसं लगेच असं घट्टसर आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघा मस्त असं चविष्ट आणि असं हे सारण तयार होतं. बघा अशा पद्धतीने बघा मी जे सारण आहे ते बनवून घेतलेलं आहे मोदकाचं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने चविष्ट असे हे मोदक तयार होतात. बघा अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये मी परत काजूची पावडर बनवून टाकली होती. त्यानंतर बघा आपण आता मोदकासाठी सारण भिजवून घेणार आहोत. त्यासाठी बघा आता चम्मचच्या साईजने आपण याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आणि छान मस्त घट्टसर आपल्याला असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने छान आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण आता मोदक घेऊया. बघा मोदक बनवायला घेऊया. बघा मोदकाचा मी साचा घेतलेला आहे. त्याला सर्व बाजूने तेल वगैरे तूप वगैरे तुम्ही लावायचं असेल तर लावू शकता. बघा अशा पद्धतीने बघा साचा बंद करून छान मस्त असं सारण संपूर्ण कडेपर्यंत जाईल असं दाबून दाबून असं सारण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर काय होते, मोदकाच्या कड्या सुद्धा छान उमटतात आणि मोदक सुद्धा छान असा सुबक असा आपला तयार होतो. बघा अशा पद्धतीने मस्त त्यामध्ये जे सारण आहे ते सुद्धा भरून घ्यायचं आहे आणि मस्त असा सुबक असा आपला हा मोदक तयार होतो. बघा अशा पद्धतीने लहान मुलांच्या खूप आवडीचे हे मोदक बनतात. तुम्ही अशा पद्धतीचे मोदक तुम्ही गणपती बाप्पासाठी ट्राय करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा अशा पद्धतीने बघा संपूर्ण जे मस्त असं मोदक मी बनवून घेतलेला आहे. बघा आता जे कडेला लागले सारण आहे ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. मस्त असा सुबक असा आपला मोदक बनतो.
आता बघा तुम्हाला साचा खोलून दाखवत आहे. बघा मस्त असा छान असा मोदक बघा बनवून तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीचे मोदक तुम्ही गणपती बाप्पासाठी नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होतात. चला तर संपूर्ण मोदक बघा मी आता डिशमध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपी.